तर दुसरी राईड चिमू कसा वाटतंय? तर अशी चक्की फिरते, चक्कर यायची पाले, लय भारी आहे. तर भावांनो, आमच्या घरात ना फक्त पस्तीस मिनिटात पोहोचलेलो आहे मरियल आईसलँड. नाव मरियल आहे पण लय मोठा पार्क आहे. वॉटर पार्क पक्का मोठा आहे. चला बघूया कसा आहे वॉटर पार्क. आणि हा मिसेस पाटलीनबाई चाललेल्या आहेत, चिमुताई. आणि हा पगा कसा गारा गारा फिरतोय. हा तिकीटची एंट्री झाली, हे भेटलेलं आहे आपल्याला तीन आणि सिलेंडरसोबत आम्ही असा नाश्ता. Okay, thank you. Female changing room, male changing room, पंचवीस रुपये लॉकर. हा छोटासा लॉकर भेटलेला आहे. हा लॉकर पंचवीस रिअल, हा लॉकर पन्नास रिअल. टायर बिल आहे सर्व अवेलेबल. सरळ आपल्याला जायचं इथनं पुढे आतमध्ये. अशा प्रकारे हा टरक पाण्यात पुरलेला आहे. पक्की मोठी राईड र, जामच भारी. आणि हा फिरती राईड एकच नंबर आहे. लोकांच्या लाईन लागला तिकडं. होय, एवढी पावली बस झाली. पाटचा चक्री भारी आहे, ते चक्री जायला पाहिजे तरच मजा आहे. बादली पडतोय, धावा धावा धावा, बादली पाडणार. आले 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 आले, बादली पडली, बादली पडली. आणि नंतर इथं जाऊ आपण. आणि हा वरती मजाच मजा लहान पोरांची, अशा वेगवेगळ्या प्रकारचे हे आहे. नल भारी भारी लहान पोरांचा एक नंबर राईड आहे. चिमू आता ह्याच्यात जाणार का ह्याच्यात जाणार? ह्याच्यात जाणार. आणि ही राईड अशी आहे, ही हिरवी अशी आहे. आता चाललोय वरती, इकडं वाट असेल. एवढ्या पायऱ्या चढायच्यात आपल्याला. ही राईड आहे ती लई मोठी आहे. असा वर जा, परत खाली या. आणि मेन इकडचा आहे ग, किती लांब आहे बघा. आणि उंच जाम बिल्डिंग सारखा उंच. पहिले त्यांनी वजन बघितलं आमचा, तिथं ग्रीन कलर आला का ओके, ह्याच्यावर वजन केला ओके. आलो आलो आलो, उजारात आलो. येस. ओ मी अरे उलटा आहे रे देवा.
पोचली पोचली पोचली. आणि एवढा मोठा भावरा, या भावऱ्यात आलो आहे. आता परत छोटा भावरा आणि मस्त राईड होती. ह्या भावऱ्यात आलोय.
घाबरला ना?
जिमू वरडलीस?
मी डोळे बंद करून मी पहिला डोन बंद करायला.
आम्ही डोळे बंद करून होतो, वरडत वरडत आलेलो आहे. ह्याच्यातनं असा असा फिरलो आणि इथनं आलो. आता ही राईड आहे, तेवढा चालायचा, परत या पायऱ्या चढून वरती जाऊ, तेव्हा ही राईड भेटत. शंकर हा ग आले आले, अरे मोबाईल गेला, पकडा पकडा.
नाही ना, तिथेच आहे.
अरे उसाची गणकी पारली असते बाहेर, गणके घे आल्या. ह्याच्यात जाणार आहे ह्या रायडीमध्ये. चला,
मध्ये बाहेर पोवायला.
असा ग्रीन कलर आलेला आहे, वजन केलेलं आहे. ओके, तर मगाशी आपण ही राईड केली, आता राईड करणार इकडची. ह्यांची राईड बघा, गरमी पण चांगली आहे आणि गेलेली आहे, राईड गेलेली आहे, बघू शकता गेलेली आहे, धुरला पाडत गेलेली आहे. आणि अशी हल्लवरे नाकवा हो हल्लव रे रामा. तर दुसरी राईड चिमू कसा वाटतंय?
अरे
गारगार वाटतंय. सुटलेलो आहे आम्ही, सुटलेलो आहे. आई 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 खवदालात गेलेला आहे. येस, मम्मी घाबरलेली आहे, मी सुद्धा घाबरलाय. आणि अशा प्रकारे जोरदार जाताना बघूया. आणि तोंड वाकडा झाला, आता मोठी लाट येणार आहे. आई शपथ, बघू शकता जोरदार आम्ही घाबरत घाबरत चाललेलो आहे. मला काय दिसत नाही, पुढे चाललेलो आहे. आणि आता मला वाटतंय आईच्या गावात अये अये घाबरलो आम्ही, शाप घाबरलो. होय पोचलेलो आहे. जबरदस्त शानदार जिंदाबाद. असा एक मिनिटाचा प्रवास. मोठ्या दोन राईड खेळल्यानंतर परत थोडा आम्ही आलोय छोटासा राईड ह्या धबधबे बारके बारके. पाणी पाणीचे पाणी आमच्या हातात आहे पाणी. चला चला, आता ह्या राईड आलोय समोरच. निळ्या पाण्याचा हिरा असा हिऱ्यातनं फिरत फिरत त्या राईड पण बाकी आहेत.
फुटबॉल, फुटबॉलचा थीम आहे. छत्र्या लावल्या अशा मस्तपैकी झाल्या, मच्छर नको या म्हणून. तर अशा चार राईड आहेत. One two three four, different different. Right bro. आता या जाणार आहेत, नंतर मी जाईन. आणि राईड झालेले आहेत चालू माझी. एकटा बादशाह. हे बघ, मोठ्या मग चाललो आपण. कालो आजच्या गावात. Thank you. Number one ride. Okay sir. ही बरी बारकी आहे, भारी होती ना. आता चिमुला मी नेन. हा आता ह्याच्या ट्राय करता. ओ कालो कालो निस्ता कालो निस्ता कालो. हाय वा, निस्ता कालोख होता चिमू. हा शाबास, निस्ता कालोख या राडी आमच्या निस्ता कालोख, निस्ता कालोख काय हो आम्हाला कालोख. मग आता लास्ट ही झाली, ती झाली, आता थर्ड नंबर. कालोख वॉटरमेलन स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी की मग वॉटरमेलन स्ट्रॉबेरी. संपलं पैसे.
अरे पाहिलं काय तुला माहिती होता? हो, एस एल रोडला गेलो आम्ही दोन हजार नऊ. त्याच्यानंतर जास्त वॉटर पार्कला आम्ही गेलो नाही मला वाटतंय. गल्फमध्ये गेलो पण इंडियामध्ये जास्त गेलोच नाही. तिचं नाव आहे रॅपिड रिफायनरी. तर अशी चक्की फिरते, चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग. जय शिवाजी, जय भवानी. चिमू आमचे घाबरलेले आहे, कशी वरड आता बघूया. मी धरले तुला पायानी, आली येईपर्यंत फक्त ना. हा बघ, खाली येईपर्यंत फक्त भीती वाटते ती. डोका टेक, डोका टेक. काय नाही, काय नाही, घाबरू आहे मी आहे. काय नाही, काय नाही, काय नाही. झाला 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 पोचू. मी मी धरलाय, मी धरलाय तुला, मी धरलाय धरलाय. डोलं उघड, मस्त इथे बघ. मी धरला गे. आईला नुसता वल्लभ रे नाकवाच झाला इथं. डोलं उघड, मस्त इथं चिमू. डोलं उघड, मस्त इथं पांढरा पांढरा आला का जवळ जवळ. आता मेन आलाय पार्ट, मेन पार्ट आला आता. घाबर जेव्हा डोलं उघड, डोलं उघड, मस्त इथे बघ. आलो आता, वाढ नवाज. नुसतं घाबरत आता काय. <laughs> तिच्या वहिनी काही नाही, काहीच नव्हता, नुसता घाबरवला आम्हाला. ती मग नुसती वरडत होती. आई वा. हो यस, thank you. हा एक्झिट.
आता आम्ही ती राईड करून नदीत. इकडे बघ, आता गुफा आलेली आहे, बर्फ वरना पडत आहे. तर भाऊ इकडच्या राईड झालेल्या आहेत. आता मेन जो टावर आहे मोठा तिकडं चाललोय. चिमू आणि मम्मी येत नाही त्या लुंगल्यान, त्याच्यामुळे मी एकटा चाललोय तिकडे. ह्या राईड इकडे आहेत, इकडची राईड पण नाही केली, ती पण काय नंतर जाऊ आपण. मेन राईड आहे ती टार्गेट. हा मोठा बीच आहे, पाहू शकतो इथं पण डायरेक्ट समुद्र. हम्म त्या राईड बघू चला आपण. लय म्हणजे मोठी बिल्डिंग आहे एकदम. अशा होड्या पार्किंग केल्या तिकडं, म्हणजे आतीच आहे ती. आणि लोकांची वरती गर्दी आहे. बाबा बाबा लय लाईन लागले यार. लिफ्ट पासून जायचं तर ठीक आहे, पायऱ्या का आपण जाऊ शकत नाही एवढ्या, लय भयानक उंच आहे. आईच्या गावात ती सफेदवाले ती ओपन आहे, त्यातनं लोक आलीत रॉकेट घेत नाही. आई शपथ, डेंजर एकदम. पाणी दिसतंय, चक्कर यायची पाले, लय भारी आहे. एक्झिट ह्या जेवढ्या तिथे एक्झिट इथं आहे. समुद्र पाठीमागं भयानक. एक दोन तीन चार पाच समुद्र, परत त्या राईट, परत तो लय मोठा एरिया आहे. आणि हा बोटीसारखा हॉटेल, तिकडे चंद्राची बिल्डिंग, इथना लिफ्ट आहे, तेवढा चांगला आहे. चौथा फ्लोअरला आलोय. हा हिला लाईन लय मोठी लागली यार इथं, जाम मोठी लाईन आहे. चौथ्या फ्लोअरपर्यंत लिफ्ट आहे कमीत कमी, तेवढा तरी बरं आहे. आणि इथलं पाणी जाताना दिसतंय आपल्याला. आता माणूस आला, आई शपथ, हा बघ रॉकेट रॉकेट सुई करत गेला, लय डेंजर. अजून चौथ्या फ्लोअरला आल्यावर आपल्याला अजून एवढा वर जायचं आहे. नवनीत चाललेला आहे.
हा आई शपथ, लय वरती आहे. आई आई, सात माणसं बाकी. लय उंच आहे आपण, लय म्हणजे लयच उंच आलोय. हे राईडचं नाव आहे व्हर्टिगो. आपला नंबर आलेला आहे. तयारी झालेली आहे. पाठीमागं सुपरमॅन सारखा प्लॅस्टिक घातलेला आहे आणि गोप्रो आतमध्ये अलाउड नाही, त्याच्यामुळे गोप्रो कॅन्सल. डायरेक्ट खाली भेटू. लय वरती आलेला आहे एकदम, जाम जाम आहे जामच. सहा सात फ्लोर आलेला आहे. तर जस्ट आपण या लास्ट एकदम टोकावर आलेलो आहे. हाय शपथ, काय साला समजलाच नाही, डोलं मिटून एवढी मोठी राईड. आणि डोंगरावर मोठी राईड करून आपण आलेलो आहे. लय खतरनाक राईड होती, म्हणजे अतिशय म्हणजे अतिशय उभ्याने पडलो, उभ्याने. काय झाला समजलं नाही, डोलच मिटलेलं शाप. कॅमेरा अलाउड नव्हता, पण लय उंच, भयानक म्हणजे अति भयानक. सांज झालेलं आहे, आता जायचा टाईम झाला मला वाटतंय. चिमू आणि मम्मी तिकडं आहे, आता त्यांना जात आहे आणि तिकडं निघू आपण. आणि ही तरी ही राईड झालीच, पण लय डेंजर, खतरनाक. हा तो टोक साईडचा, आया आया डायरेक्ट उभ्याने पारतान, काय समज नाही. तर अशा प्रकारे आपण मरियल आईसलँड वॉटर पार्कचा आनंद घेतलेला आहे. भयानक आनंद, जबरदस्त, शानदार, जिंदाबाद. संध्याकाळ होईत आले, सूर्य तिकडं लाल लाल ठिकूर पडला एकदम. आणि सूर्य आता मावलत आहे आणि आपण फॅमिलीला बघू आपण कुठे आहे ती. लय डेंजर काम, पैसा वसूल. ते पाठीमागं राईड होते जाम, पण गर्दी पण पक्की होती, म्हणून मी फक्त शेवटच्या राईडला गेलो. एकच उंचवाले डायरेक्ट ढुपकन पडतो ती, ती एकच राईड केली. बाकी राईड लई लाईन, तीस तीस चाळीस चाळीस माणसा पुरं. त्याच्यामुळे आपण फक्त एक राईड फक्त एकुलती केली. आणि ह्या समोर ज्या आहेत त्या त्या सर्व. आता आम्ही इथं आराम करत आहोत. चिमू समोर खेळत आहे आणि इथं चिमू मजा करत आहे. पाटणे असे आराम करत आहेत. त्यांचा टाईम. आणि बादली तिकडं लाई भरलेली आहे, बादली हलत आहे. आता जायचा टाईम झालेला आपला, निघूया. तर हा होता मरियल आयलँड वॉटर पार्क. एकच नंबर, पैसा वसूल झाला. लोका काय पाण्यात निघत नाही अजून, लय लोकांची गर्दी आहे आणि तापमान नेमकाच आहे आता. ही एक राईड झाली तरी पण. हा एक्झिट परत आहे आहे जाम थंडी आहे. मरियल आयलँड वॉटर पार्क संपलेला आहे, ही स्पेलिंग आहे. आणि आता टॅक्सीची वाट बघतो आम्ही. चला.